विविध गुन्ह्यात पाहिजे असलेला फरार आरोपी आणि टोळीचा मुखिया हर्ष सुरेश म्हस्के उर्फ टोनू पाईकराव यास नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने मोठ्या शिताफीने पाठला करून ताब्यात घेतलाय पाईकराव उर्फ टोळीचा मुख्य आरोपी टोनू म्हस्के हा रोड र... हा नासिक रोड रेल्वे स्थानकाच्या आसपास फिरताना आढळून आल्याची माहिती नाशिक रोड गुन्हे शोध पथकाला मिळाली त्यानुसार क्षणाचाही विलंब न ना करता नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे आणि पोलीस हवालदार विजय टेमकर पोलीस अंमलदार समाधान वाजे नाना पानसरे विशाल कुवर अजय देशमुख यांनी तात्काळ सदर ठिकाणी धाव घेतली मात्र पोलिसांची चाहूल लागताच आरोपी मोटरसायकलवर गुलाबवाडी मालधक्का रस्त्याने त्याने पळ काढला पोलिसांनी मोठ्या शितापीने त्याचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले पोलिस निरीक्षक जितेंद्र माळी यांनी तपासादरम्यान त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा गुड्यामध्ये वापरलेली मोटरसायकल आणि रोकड असे एकूण रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे नाशिक जिल्हा कायद्याचा बाली किल्ला नाशिक जिल्हा कायद्याचा बाली किल्ला नाशिक जिल्हा कायद्याचा बालिक नाशिक जिल्हा कायद्याचा बालिक नाशिक जिल्हा कायद्याचा बालिकला नाशिक जिल्हा कायद्याचा बालिकिल्ला नाशिक जिल्हा कायद्याचा बालिकिला नाशिक जिल्हा बाली बालिक